इयत्ता पाचवीच्या विद्यार्थिनींनो, आज आपण balbharati या पुस्तकातील माय मराठी ही कविता आपण शिकणार आहोत. तर या कवितेचे कवयित्री आहेत संजीवनी मराठे. तर संजीवनी मराठे यांनी आपल्या मराठी भाषेमध्ये कशा प्रकारे वेगवेगळं रूप दर्शवलेलं आहे, वेगवेगळे प्रकार दर्शवलेले आहेत, या कवितेत आपण प्रथम पाहणार आहोत. तर विद्यार्थिनींनो, संजीवनी मराठे यांनी अतिशय सुंदर अशा सोप्या भाषेमध्ये आपल्याला या माय मराठी कवितेचं दर्शन घडवलेलं आहे. तर यामध्ये माय, माय हा शब्द तुम्हाला असं सुरुवातीला वाटेल माय हा इंग्रजी शब्द आहे. नाही नाही, माय माय तर आपल्या आईला माय हा शब्द वापरलेला आहे. मराठी तुझिया पायी तन मन धन मी वाहियले. तर आता तन मन धन म्हणजे काय? तर तन म्हणजे शरीर आणि वाहियले म्हणजे अर्पण केलेले आहे. तर कष्टामधली तुझीच गोडी चाखायाची मज आई, मला आवडे तुझा विसावा तुझीच निर्भर अंगाई. आता चाखायची म्हणजे काय? तर आस्वाद घ्यायचा. आपण वेगवेगळे पदार्थ घरी आणत असतो बघा, आईने हा खाऊ आणलाय, तो खाऊ आणलाय, ताईने तो खाऊ आणलाय, हा खाऊ आणलाय. पहिल्यांदा आपण त्याची चव बघतो, म्हणजे काय तर चाखतो आपण. तर ती आस्वाद घेण्याची मजा वेगळीच आहे. आणि मज म्हणजे मला, कष्टामधली तुझीच गोडी चाखायाची मज आई, मला आवडे तुझा विसावा तुझीच निर्भर अंगाई. विसावा म्हणजे काय? तर एक ठिकाणी जसा निवारा असतो विसावा घेण्यासाठी, त्याचप्रमाणे आपल्या आईच्या मांडीवरती आपण निवारा घेत असतो, विश्रांती घेत असतो. निर्भर म्हणजे गाढ, पूर्ण. तर मला आवडे तुझा विसावा तुझीच निर्भर अंगाई, तुझे झरे अन तुझी पाखरे वास तुझा जनलोक तुझा, हवा हवासा मला वाटतो राग तुझा संतोष तुझा. तर आता या ठिकाणी संजीवनी मराठ्यांनी मस्त सांगितलेलं आहे बघा. वास म्हणजे काय? तर सहवास, आणि जनलोक म्हणजे माणसे. वास तुझा म्हणजे सहवास, तुला तुझा सहवास मला हवा हवासा वाटतोय. तर का? तर तुझा राग आणि संतोष हे दोन्ही मला सारखंच वाटतंय.
माय मराठी तुझ्या अंकी लोळण घेते बागडते, तसेच अलगद तव आभाळी भरारणे मज आवडते. तर तुझ्या भोवतीच मला फिरायला आवडतं आणि तुझे चालणे तुझे बोलणे दाखव मजला रीत तुझी, जे ओठी ते पोटी असली शिकवी मजला प्रीत तुझी. जे ओठात आहे ते पोटात आहे म्हणजे काय, तर जे तुमच्या मनात आहे तेच तुम्ही बोलून दाखवताय. म्हणजे बोलून दाखवताय म्हणजे काय, आईच्या मनाच्या विषयी सांगतोय मी. आईच्या ओठामध्ये एक आहे आणि पोटामध्ये पण तेच आहे, त्यामध्ये बदल नाही. तुझे चालणे तुझे बोलणे दाखव मजला रीत तुझी, जे ओठी ते पोटी असली शिकवी मजला प्रीत तुझी. या ओळींचा अर्थ समजलाय तुम्हाला? तर तुझियासाठी गुंफित बसते मोहनमाला शब्दांची, अर्थ साजरा गंध लाजरा नवलपरी पण रंगाची. नवलपरी म्हणजे काय, तर वेगवेगळ्या तरा, वेगवेगळे प्रकार. माय मराठी तुझियासाठी वात होऊनी जळते मी. वात तुम्हाला माहिती असेल ना, वात म्हणजे काय, तो दिवा जो असतो त्या दिव्याला आपण काडीपेटीच्या काडीने पेटवतो, म्हणजे काय करतो, त्याला प्रकाशित करतो. त्याचप्रमाणे तुम्ही सुद्धा या वाती आहात आणि आम्ही या वाती पेटवण्याचं काम करतोय. म्हणजे काय, तर तुमच्या वातीतून प्रकाशमान तुमचं जीवन घडावं यासाठी शिक्षक प्रयत्न करत असतो. माय मराठी तुझ्यासाठी वात होऊनी जळते मी, क्षणाक्षणाने कणाकणाने तुझ्या स्वरूपा मिळते मी. तुझ्या स्वरूपा म्हणजे काय, अस्तित्वात तुझ्यासाठी. या पद्धतीने संजीवनी मराठे यांनी ही माय मराठी कविता आपल्याला शिकवलेली आहे. तर यामध्ये आता काही शब्द आहेत ते तुम्ही लिहून घ्या. माय, माय म्हणजे काय, तर आई. आईला उद्देशून हा शब्द वापरलेला आहे. आईला उद्देशून हा शब्द वापरलेला आहे. त्यानंतर चाखायाची म्हणजे काय, तर मी मगाशी सांगितलं ताईने किंवा बाबांनी आईंनी जर तुम्हाला काही खाऊ आणला बाजारातून तर तो तुम्ही पहिल्यांदा खाऊन बघता. म्हणजे काय, तर तुम्ही तो पदार्थ कसा आहे ते पाहतात. म्हणजे चाखायची गोडी तुम्हाला आवड आहे.
सांगितलं मी सहवास. वास म्हणजे काय तर सहवास. प्रकारे आपण आपल्या व्यवहारामध्ये वेगवेगळ्या शब्दांचा वापर करत असतो आणि आपल्याला ते ऐकायला पण मिळत असतात, परंतु त्या शब्दांचा अर्थ माहीत नसल्यामुळे आपल्याला त्याचा अर्थ समजायला वेळ लागतो. त्याकरता शब्दार्थांचा तुम्ही नियमित अभ्यास करा. यानंतर पुढच्या व्हिडिओमध्ये दुसरा पाठ पाहणार आहोत मराठी विषयाचा, बंडूची इजा.